नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजरवाड. महाराष्ट्रामध्ये नवनवीन योजना जे की महायुती सरकार ही जनतेला देत आहे, जनतेसमोर आणत आहे, परंतु ती प्रत्यक्षात अंमलबजावणी काही प्रमाणात झाली आहे, काही प्रमाणात सुरू आहे. परंतु त्याचमध्ये एक नवीन योजना जे की महाराष्ट्र सरकारने आपल्या लक्षात घेतले आहे, ते म्हणजे मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना. या तीर्थदर्शनामध्ये सर्व धर्मा मधील किंवा सर्व धर्माचे लोक ज्यांचे वय साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना देशातील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रापे क्षेत्राची मोफत यात्रा होणार आहे. आणि यामध्ये भारतामधील एकूण त्र्याहत्तर तीर्थदर्शन समावेश आहे आणि त्यानंतर महाराष्ट्रामधील सहासष्ट तीर्थक्षेत्राचा या योजनेमध्ये समावेश आहे. म्हणजे तुम्ही त्र्याहत्तरपैकी कोण्याही तीर्थक्षेत्राला जाऊ शकता किंवा महाराष्ट्रामध्ये जर जायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये जे सहासष्ट आहे, ज्याला शासनाने प्राधान्य दिलेलं आहे, अशाच तीर्थक्षेत्राचं आपल्याला दर्शन मोफत भेटणार आहे. आणि त्यामध्ये देशातील मोठमोठ्या तीर्थयात्रामुळे ज्येष्ठांना मनशांती आणि आध्यात्मिक पातळी गाठणे सुखकर होणार. निर्धारित तीर्थक्षेत्रापैकी एका यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ मिळणार आहे. प्रवास स्वखर्चाचा कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार रुपये. महाराष्ट्र रहिवासी असण्याबरोबरच कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार असण्याचा लाभ मिळू शकते. प्रवाशांची निवड जिल्हा स्तरावर करण्यात आलेली आहे आणि जिल्हास्तरीय समितीद्वारे करण्यात येणार आहे. आणि योजनेचा फायदा घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. पंच्याहत्तर वर्षावरील अर्जदाराला त्यांच्या जीवनसाथी किंवा सहाय्यक यापैकी एका व त्याच्यासोबत नेण्याची परवानगी असेल. खरोखरच या योजना ज्या की लोकांना पैसा मिळत नाही, पंच्याहत्तर साठ वर्षाच्या लोकांना, काही गरीब असेल पण त्यांची इच्छा असते की देवदर्शन करावं. खरोखरच हा शासनाने हितकारक निर्णय घेतलेला आहे. परंतु ऑनलाईन अर्ज केव्हा सुरू होणार हे तारीख किंवा साईट इथं उपलब्ध नसल्यामुळं किंवा आम्हाला मिळाली नसल्यामुळं आम्ही त्याची खरी शहानिशा करू शकत नाही. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. लिंक मिळाल्यास आमच्या लिंक बॉक्सला टाकू.